नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या सोयाबीनला झाले एकशे एकोणीस दिवस पूर्ण कंप्लीट. तर आज विचार केला पूर्ण दिवस पूर्ण होऊ दिले, आता काही दिवस राहिले नाही त्याचे. आता मी पूर्ण दिवस झाल्यानंतर तण nashk मारता शेतकरी मित्रांनो. जे काही शेंगा भरायच्या होत्या हिरव्या पिवळ्या सबन भरून गेल्या, आता काही त्या भरणार नाही आहे, पण पाला काही गहून नाही राहिला, शेंगा पूर्ण वाहिल्या आता. त्यासाठी आपण नाही काय तण nashk मारणार आहे. बघा, कालच तर तयारी केली आणि आपण औषध पण आणलेलं आहे. हे बघा, हे बघा औषध आणलं आहे आपण. आता हे औषध आपण फवारणार आहे शेतकरी मित्रांनो. पॅराकॉट डायक्लोराईड, हे बघा चोवीस टक्के एस एल. तर हे फवारून पूर्ण आपलं तणकट मरणार शेतकरी मित्रांनो. तुम्ही पण फारा बघा, पॅराकॉट डायक्लोराईड चोवीस टक्के एस एल I आहे आणि त्याच्यासोबत आणला आपण दुसरं ऑक्सिफ्लोरेफेन तेवीस टक्के तेवीस पॉईंट पाच टक्के ई सी. हे आपण याच्यातही मारू शकतो आपण कांद्याच्या रूपामध्ये. तर हे असं मारून एकरी आपण शेतकरी मित्रांनो चार ते पाच डबे मारणार आहोत. तर चार डबे जास्तीत जास्त, आठ चौक बत्तीस, आठ एकर आहे तर पूर्ण मारणार आहोत आपण. तर आता लाईन यायची आहे, लाईन आल्यानंतर ड्राम भरून घ्यायचा आहे आपल्याला आणि मारणीला सुरुवात करायची आहे. एकटाच आहो मी मारणारे, बस आज पूर्ण खतम होणार तीस डबे शेतकरी मित्रांनो. उद्या दहा डबे मारू, आज वीस डबे मारू, पूर्ण एकशे खतम. जे काही आता याचा फायदा कसा होईल शेतकरी मित्रांनो, आता बघा, आता पूर्ण म्हणजे पानं गळलेली आहे याचे, काही जमीन मोकळी झाली, आपल्याला असं टवटव जमीन दिसते, त्याच्यात सूर्यप्रकाश जाऊन राहिला. तर या सूर्यप्रकाशामुळे काय होऊन राहिलं, जे काही बारीक गवत आहे की नाही ते वर येऊन राहिलं. बघा है ना, शेंगा तर पूर्ण वाहिल्या आता, काही पाला आहे हिरवा, हा पालाही गळला पाहिजे. हे बघा, हे पूर्ण मेलं पाहिजे त्यानं, याच्यासाठी आपल्याला मारायचं आहे. बघा कुठे कुठे येलं आहे नाही का, येलं तर आपण पूर्ण काढले, पण नजर चुकीने जे काही राहिलेले येलं आहे ते पण मरणार शेतकरी मित्रांनो. बघा पूर्ण, आणि वाही करायला आपल्याला सोयीस्कर जाणार. आणि दिवशी आपण हार्वेस्टरनं Soyabin काढू, हे पूर्ण तणकट ते जे काही कुटार आहे सोयाबीनचं ते पूर्ण वायन वाहून खन्न होईल आणि दोन तीन दिवस ऊनही खाऊ देऊ, तर पेटवाले आपल्याला सोयीस्कर जाणार, कोणताच काडी कचरा राहणार नाही, बी राहणार नाही कोणत्याच तणकटाचं, आणि गव्हामध्ये काही जास्त तणकट येणार नाही शेतकरी मित्रांनो. गव्हामध्ये म्हणा, चणामध्ये म्हणा, नाही का, ह्या त्याचा आपल्याला फायदा होईल शेतकरी मित्रांनो. आणि वाई पण चांगली होणार, कारण की जमिनी थोडीशी कडक येते, ओलावा पूर्ण सोकून घेते तण nashk, नाही का. कोणतंही तण nashk मारा, जसं आपण बरसातीत आपण इथे तण nashk मारलो होतो धुऱ्यावर, हे बघा तुरीची तसं कशी सफा आहे, कडक आहे जमीन इथं, आणि तुरी बघा कशी आहे, नाही का. इथं आहे का कोणत्या प्रकारचं तणकट, अशी जमीन होणार. मग Soyabin सोंगल्यानंतर तुम्हाला पांढरी जमीन दिसणार आणि पांढरं पांढरं शेत दिसणार, कारण की पूर्ण तणकट मरून जाते, हिरवं काहीच नाही दिसणार शेतकरी मित्रांनो. तर आपण हे दोन औषध आणलेले आहे बघा, हे बघा, हे आहे आपलं पॅराकॉट डायक्लोराईड चोवीस टक्के ई सी. हे बघा पॅराकॉट डायक्लोराईड चोवीस टक्के ई सी. तर हे आपल्याला फवारायचं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही फवारा. कसा वाटला मग शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ? नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.